हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आता लग्न सराईसुद्धा चालू झाले आणि थंडीचे दिवससुद्धा आहेत. थंडी म्हटलं की चेहरा एकदम निस्तेज होतो, काळपट पडतो, चेहऱ्यावरती पिंपल्स येतात. का तर आपण थंडीमध्ये ऑइली पदार्थ जास्त खातो आणि सुस्त शरीर होतं, त्याच्यामुळे चेहऱ्यावरती पिंपल्स यायला लागतात, त्याचे डाग राहतात. आता इथे तुम्ही पाहू शकता, माझ्या चेहऱ्यावरती कधी पिंपल्स आल्या नव्हत्या आणि असे डागसुद्धा राहिले नव्हते, पण यावेळेस चेहरा भरपूर निस्तेज झाला आहे. म्हणून म्हटलं एखादी छान होम रेमेडी करूया. सीझन वाईज येणारी फळं असतात, त्याचाच वापर आपण करतोय. तर इथे संत्रा घेतला आहे आणि संत्र्याच्या सालीपासून आजची होम रेमेडी आपण बनवणार आहोत. लग्नसराई चालू होते, चेहऱ्यावरती नॅचरल ग्लो पाहिजे, लवकरात लवकर ग्लो पाहिजे, तर तुम्ही ही होम रेमेडी जरूर करू शकता. लग्नाला जायचं आहे त्याच्या आदल्या दिवशी या रेमेडीचा वापर तुम्ही करू शकता, कारण का याच्याने तुम्हाला लवकरात लवकर फरक जाणवेल. तर आता इथे तुम्ही पाहू शकता, संत्र्याचं साल मी काढून घेतले. बाकी संत्रा तुम्ही ज्यूस बनवून पिऊ शकता किंवा असंच खाऊ शकता. आता हे संत्र्याचं साल आहे ना, तर ते सुकून त्याची पावडरसुद्धा बनवलेली असेल तर ते तुम्ही वापरू शकता. पण आता मी काही पावडर बनवलेली नाही आहे. संत्रे आत्ता मार्केटमध्ये यायला लागलेत, ह्याच्या पुढे मी आता ते आणून त्याचे पावडर बनवेल आणि त्याचा वापर मी करत जाईल. तर आता इथे ना ओलाच संत्रा मी कट करून घेते, का तर मिक्सरला बारीक पावडर व्हायला पाहिजे. जरी पावडर नाही झाली ना, दरदरीत जरी वाटलं गेलं ना तरी चालतंय. तर इथे हे असं मी चाकूने कट करून घेते. आता संत्रा म्हटलं की संत्र्यामध्ये ना व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतात, ते आपल्या स्किनसाठी, केसांसाठी आणि शरीरासाठी भरपूर फायदेमंद असतात. तर इथे तांदूळसुद्धा आपण आजच्या रेमेडीसाठी घेतोय. तांदळामुळे चेहऱ्याला नॅचरल ब्राईटनेस मिळणार आहे. थंडीमध्ये आलेली टॅन स्किन रिमूव्ह होण्यास मदत होते, ताजा तवाना चेहरा दिसतो. मसूर डाळ आपल्याला घ्यायची आहे, ते सुद्धा 2 चमचा किंवा 4 चमचा, जितके तुम्हाला बनवून ठेवायचे असेल ना रेमेडी, तर तुम्ही त्यानुसार घेऊ शकता. आता इथे मी 4 चमचा मसूर डाळ घेतले. मसूर डाळीमुळे काय होणार आहे माहिती आहे का, चेहऱ्यावरती असलेला मळ, धूळ किंवा जे काळे डाग असतात ना, तर ते कमी करण्याचं काम ही मसूर डाळ करत असते. त्वचेला हलका एक्सफोलिएशन देते, ओपन पोर्स स्वच्छ करते, स्किन सॉफ्ट बनवते, पिगमेंटेशन कमी करण्यास मदत करते. तर चला आता हे सर्व साहित्य मिक्सरला दरदरीत असं वाटून घ्यायचं, कारण का संत्र्याची साल ही ओली असल्यामुळे बारीक काही होणार नाही आहे. जर तुमच्याकडे ड्राय पावडर असेल ना, त्याचा वापरसुद्धा तुम्ही आजच्या रेमेडीसाठी करू शकता. आता मला ना हे एक आठवडाभर पुरेल इतपत मी करणार आहे, त्याच्यामुळे 4 चमचा तांदूळ घेतले, 4 चमचा मसूर डाळ घेतले आणि हळद घेतली. कस्तुरी हळद असेल तर सगळ्यात बेस्ट, नाहीतर मग आपले किचनमधली थोडीशी हळद तुम्ही वापरू शकता. हळदीमुळे नॅचरल ग्लो स्किनवरती येतो. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून दरदरीत असं वाटून घेऊ. आता मी इथे काय केलं माहिती आहे का, पूर्ण मिक्सरचं भांडं भरून घेतलं. याच्यामुळं काय झालं माहिती आहे का, नीट वाटताच नाही आलं, म्हणून नंतर मी थोडं थोडं करून वाटून घेतलं. आता इथे पाहू शकता हा असा स्क्रब आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. खास करून थंडीमध्ये ना हा स्क्रब भरपूर फायदेमंद ठरणार आहे. आपली स्किन टॅन होते, एकदम कडकडीत अशी होते, मऊ मुलायमपणा स्किनवरती राहतच नाही थंडीमध्ये. आणि त्यात लग्न सराईसुद्धा चालू झाले, प्रत्येकाला चेहऱ्यावरती ग्लो हवा हवा असा वाटतो, पण आपण बाहेरचं केमिकल वापरतो का तर चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी, पण त्याच्याने काय होतं, चेहऱ्यावरती पिंपल्स यायला लागतात, चेहरा जास्तच खराब झाल्यासारखा दिसतो. म्हणून तुम्ही ह्या अशा होम रेमेडी ट्राय करू शकता. याच्याने कोणताही साईड इफेक्ट होत नाही, उलट आपल्या स्किनला फायदाच होतो, छान स्किन हेल्दी होते आणि ताजीतवानी दिसते. तर हा स्क्रब मी स्टोअर करूनसुद्धा ठेवते आणि जितका पाहिजे तितका मी आजच्या रेमेडीसाठी घेतलेला आहे. तर हा स्क्रब तुम्ही एक आठवडाभर स्टोअर करून ठेवू शकता. याच्यामध्ये मध घ्यायची, जे तुम्हाला पाहिजे ते तेल घेऊ शकता, फेस वॉश तुमच्या आवडीचा तो सुद्धा ॲड करून आंघोळीच्या आधी मस्त अंग घासू शकता. याच्याने खूप छान क्लीन होतं, गुळगुळीत स्किन होते. आता इथे मी मध घेतले. थंडीमध्ये कोणतीही होम रेमेडी बनवत असाल ना, त्याच्यामध्ये मध घ्यायला विसरू नका. ड्राय झालेली स्किनला मॉइश्चराईज देण्याचं काम हे मध करत असते. बेसनसुद्धा एक चमचा घेतलं आहे, कस्तुरी हळद, कॉफी आणि कच्चं दूध. जर मलई असेल तर ते सुद्धा घेऊ शकता आणि दही जरी असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता याच्यामध्ये घेतलेलं बेसन हे कोणत्याही स्किनला सूट होतं, म्हणजे ड्राय स्किन असो, सेन्सिटिव्ह स्किन असो किंवा तुमची ऑइली स्किन असो, कोणत्याही स्किनला बेसन हे सूट होतं, म्हणून तुम्ही बेसन घेऊ शकता. टॅन झालेली स्किन रिमूव्ह करण्याचं काम बेसन करत असतं आणि ब्राईटनेसपणा या बेसनमुळे सुद्धा स्किनवरती येतो. कॉफी घेतली, कॉफीमुळे चेहऱ्यावरचं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, नॅचरल ग्लो कॉफीमुळे आपल्या स्किनवरती येतो. पिगमेंटेशन कमी करण्याचं काम हे कॉफी करत असते. आता इथे ना मी माझ्या चेहऱ्यावरती ॲप्लाय करण्याच्या आधी कच्च्या दुधाने चेहरा मी माझा क्लीन करते. थंडीमध्ये ना कच्च्या दुधाने तुम्ही तुमचा चेहरा क्लीन करत जा. बाहेरचे कोणतेही फेस वॉश किंवा कोणत्याही क्रीम वापरू नका, याच्यामुळे तुमची स्किन टवटवीत राहते, हायड्रेट राहते. कच्च्या दुधामुळे स्किनला पोषणसुद्धा मिळणार आहे. थंडीमध्ये आलेला ड्रायनेसपणा 100% कच्च्या दुधामुळे कमी होतो, म्हणून दुधाचा वापर रोज केला तरी काहीही हरकत नाही आहे. खूप छान इफेक्ट तुम्हाला जाणवेल. आता इथे ना अगदी 2-3 मिनटं मी कच्च्या दुधाने चेहरा क्लीन करून घेते. कॉटन घ्यायचं आणि कॉटननी इझिली तुम्ही चेहऱ्यावरती हे कच्चं दूध अप्लाय करू शकता. मानेलासुद्धा क्लीन करून घ्या. थंडीमध्ये पूर्ण शरीर आपलं काळवडल्यासारखं दिसतं, म्हणून अशी ही घरगुती पद्धतीने काळजी घ्या. जर दूध नसेल तर दह्याचा वापर करू शकता. दुग्धजन्य पदार्थ थंडीमध्ये स्किनवरती भरपूर काम करतात, खास करून ड्राय स्किनवरती. तर आता हा जो स्क्रब आपण बनवला किंवा फेस पॅक जो बनवलेला आहे ना, तर तो मी आता अप्लाय करते आणि 2 ते 3 मिनटं हलक्या हाताने स्क्रब आपल्याला करायचा आहे. आता हे ते मी स्पीड केलं आहे म्हणून तुम्हाला फास्ट दिसत असेल, पण एकदम हलक्या हाताने मसाज करायचा. अगदी 3 मिनटं 4 मिनटं तुम्ही करू शकता आणि आठवड्यातून 3दा करा. जर तुम्हाला कुणाचं लग्न ठरलेलं असेल किंवा कुठल्या लग्नाला जायचं असेल आणि जर वेळ असेल ना 1 महिना 2 महिना आधी, तर तुम्ही ना ह्या होम रेमेडी स्किनवरती नक्की अप्लाय करा. लग्नापर्यंत तुमचा चेहरा एकदम ब्रायडल झालेला दिसेल. तर आता इथे ना 2-3 मिनटं मी छान मसाज करून घेतलं आणि फेस पॅक मी काय दुसरा बनवलेला नाही आहे, कारण का याच्यामध्ये आपण बेसनसुद्धा घेतलं आहे, मध घेतले, हळद घेतले, कॉफी घेतले. तर हीच रेमेडी मी माझ्या चेहऱ्यावरती 10 ते 15 मिनटं ठेवणार आहे. लगेच चेहरा मी काही क्लीन नाही करणार. आता हातसुद्धा छान घासून घेतले, हातसुद्धा एकदम डळ झाले होते. जर तुमचीसुद्धा हाताची त्वचा एकदम म्हाताऱ्या झाल्यासारखी दिसत असेल ना, तर तीसुद्धा छान घासून घ्या. इथे तुम्ही पाहू शकता आता मी हात धुवून घेतलेत आणि हातावरती बघा किती छान ग्लो आलाय. खूप छान ही रेमेडी काम करते. आठवड्यातून 3दा ना तुम्ही नक्की तुमच्या स्किनवरती अप्लाय करा. आता मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच दाखवलं की माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्स आलेत आणि ते पिंपल्स जाताना ना त्याचे डाग राहतात. आता हे डाग काही लगेच जाणार नाहीत, ह्याच्यासाठी काही ना काहीतरी करायलाच पाहिजे, म्हणून ही रेमेडी मी करायला घेतली. आणि 1 महिन्यानंतर मी तुम्हाला परत माझा चेहरा दाखवेल किंवा कोणत्या ना कोणत्या तरी व्हिडिओमध्ये तुम्हाला माझा चेहरा पाहायला मिळेलच. बघू कमी होतंय की नाही. आता गरम पाणी घेतलं आणि गरम पाण्याची वाफसुद्धा तुम्ही घेऊ शकता, नाहीतर मग असं टॉवेल घ्यायचा, हँकी घ्यायचा आणि थोडा वेळ ना गरम पाण्यातून बुडून चेहऱ्यावरती 2 सेकंद 3 सेकंद ठेवत जा. ही स्टेप ना 10-12 वेळा करा, म्हणजे ते गरम पाण्यातून रुमाल काढायचा आणि चेहऱ्यावरती ठेवायचा. ही स्टेप केली ना की खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आता इथे स्किन पाहू शकता माझे, मी छान टॉवेलने पुसून घेतले, म्हणजे स्वच्छ धुवून घेतली परत कोमट पाण्याने. आणि आता इथे मी ॲलोवेरा जेल लावते. जर तुमच्याकडे कोकोनट ऑइल असेल, कुठलं दुसरं मॉइश्चरायझर असेल, बदामाचं तेल असेल, काही याच्यापैकी काही असेल ना, तर ते कोणतेही होम रेमेडी करून झाले की चेहऱ्यावरती अप्लाय करायचं. जर तुमच्याकडे सनस्क्रीन असेल तर तीसुद्धा दिवसातून 2 वेळा लावायची. तुम्ही घरी असा किंवा बाहेर जा, पण सनस्क्रीन जरूर आपल्या स्किनवरती अप्लाय करायला सुरुवात करा. ज्याने जर केली नसेल ना तर त्यांनी लवकरात लवकर सनस्क्रीन लावायला सुरुवात करा. आता चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.